खरं तर नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या आदरणीय जिल्हा प्रमुखांनी केला आहे. शेवटच्या उत्तरार्धामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग निश्चित आहे आणि म्हणून माझा मतदारसंघ जिथून सुरू होतो ते कुडूसपासून आज रॅली सुरू झाली. बस मार्गे पुन्हा चोंडी मार्गे आपण त्या ठिकाणी अलिबागला रॅली घेऊन जाणार. खूप छान प्रतिसाद आहे. जे गेले पाच वर्ष लोकांची प्रामाणिकपणे सेवा केली, दोन हजार एकोणीस ते चोवीस किंवा दोन हजार चौदा ते त्यानंतर देखील लोक माझ्या बरोबरती आहेत, मी लोकांच्या संगाती आहे. असं एकंदर खूप छान पद्धतीने वातावरण आहे आणि मलाही असं वाटत नाही सगळ्या गोष्टींना. खूप छान प्रतिसाद आहे. जे केले काम त्या कामा स्वरूपात लोक माझ्या बरोबर आहेत. आज पहिलं हजारोच्या संख्येने आज रॅलीमध्ये लोक सामील झाले आणि याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि प्रमुख नेते मंडळी आज मला दिसत आहेत, त्याच्यामुळे मतामध्ये परिवर्तन होत असताना जो अपेक्षित लीड आहे तो निश्चित मला मिळेल असं मला वाटतं. विरोध बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा चुकीचा आहे. तुम्ही तिन्ही तालुक्यांमध्ये गेलात तर सर्वांगीण विकास ह्या एका अंडाईन वाक्यामध्ये जे लोकांमध्ये सूचित केलं त्याप्रमाणे खूप छान निधी दिला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे माझे सहकारी असतील, गेल्या अडीच वर्षामध्ये जे मागितलं ते मला दिलं. त्यामुळे अतिशय उत्साहवर्धक असं वातावरण माझ्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात आहे. तिकडे होणाऱ्या मतदानामध्ये परिवर्तन निश्चित होईल. महायुतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आता मनसे आम्हाला जॉईन झाली, त्याच्यामुळे सगळेच मित्रपक्ष जे आहेत त्यांचे वरिष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ नेत्यांची परिपूर्ण प्लॅनद्वारे प्रत्येक जिल्हा परिषद गणावाईज आम्ही बैठक घेतल्या, पंचायत समिती घेतल्या, मग कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर घेतल्या, गाव बैठक घेतल्या आणि ह्या त्यांच्या स्तरावर घेतल्या. त्यामुळे मला आज बघितलं रॅलीमध्ये फिरताना सगळेच माझे जे चेहरे आहेत त्या सगळेच चेहरे एकत्र आहेत, मोदी साहेब आहेत, महायुती घट्ट आहे, त्याच्यामुळे मला बिनधास्त आहे. अशा पद्धतीचं वातावरण वीस तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी अतिशय सुंदर याच्यापेक्षा खूप पद्धतीने लोक समोर येतील आणि मतदानाचं योगदान देतील.
बंडखोरी झाली त्यांच्या मागची पार्श्वभूमी आपण पाहायला पाहिजे. खरं तर ज्यांनी स्वप्न बघायची आमदार होण्याची, तर त्यांची पार्श्वभूमी आपण पाहिली तर भारतीय जनता पार्टी म्हणून ते एक वर्ष काम केलं. भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस त्यांचं चालचलन दिसलं की त्यांना भारतीय जनता पार्टीमधनं उमेदवारी मिळत नाही, ते बंडखोरी करतायत, भारतीय जनता पार्टीने त्यांची हकालपट्टी केली. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ताकद ही महायुती म्हणून amdar mahendra dalvi यांच्या पाठीशी भक्कमपणे आहे. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी अतिशय ताकदीने काम करतायत. त्याच्यामुळे त्या बंडखोराचा काही परिणाम हा महायुतीचे आमचे उमेदवार mahendra dalvi यांच्यावर होईल असं होणार नाही. असं आहे की मागच्या वेळी आम्ही एकत्रितपणाने लढलो, त्यावेळेस mahendra dalvi यांना यांच्या पा पाठीमागे विकासाची पार्श्वभूमी नव्हती.
त्याच्यामुळे आताचा झालेला परिणाम, महायुती म्हणून असलेलं सरकार, अडीच वर्षात झालेलं काम, लाडकी बहीण सारखी खूप महत्त्वपूर्ण योजना, या सगळ्याची पार्श्वभूमी जर पाहिली तर अतिशय उत्तम पद्धतीचा प्रतिसाद आहे. आणि मला विश्वास आहे की मागच्या तुलनेमध्ये पन्नास ते साठ हजाराचा लीड हा निश्चितपणे या मतदारसंघामध्ये मिळेल आणि अतिशय दैदिप्यमान असं यश हे mahendra dalvi साहेब यांना मिळेल.
जिल्हा परिषद आणि शहापूर जिल्हा परिषद म्हणजे अलिबाग तालुक्यातील सर्व शिवसैनिक आणि महायुतीचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते एक दिलाने एक जोमाने सकाळी साडेनऊ वाजता रॅलीला सुरुवात झाली आणि तिथून जी रॅली आम्ही सांबरी मार्गे, कुर्डूस मार्गे रॅली निघाली, ती पूर्ण शहाबाद, पेझारी, पोयनाड मार्गे, शहापूर मार्गे आता आम्ही हाशिवऱ्याच्या दिशेने जात आहोत. सर्व लोकांचा म्हणजे प्रामुख्याने महिला महिला भगिनींचा प्रतिसाद चांगला आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब यांच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सक्सेस झाल्यानंतर आज महिलांचा ह्या रॅलीमध्ये प्रतिसाद चांगला आहे. प्रत्येक गावोगावी उमेदवारांचं थांबवून गावात बोलवून जे आरती रूपाने जे स्वागत केलं जातोय आणि सगळेच युवा असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, प्रत्येक या खारेपाटामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये त्यांचं चांगल्या प्रकारे स्वागत होतं.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.